जय महाराष्ट्र मित्रांनो, Tech Update with Nitin YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. राज्यातील सर्व स्पर्धाधारक विद्यार्थ्यांसाठी एक मोठी अपडेट आम्ही घेऊन आलेलो आहोत, तेव्हा सर्वांना व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा लागेल. आणि आपण जर चॅनलवर नवीन आले असेल तर आमच्या चॅनलला आपण सबस्क्राईब करून नक्की ठेवा. नवनवीन अपडेट आम्ही आपल्यापर्यंत देत राहू. तेव्हा राज्यातील सर्व तरुणांसाठी एक सुवर्णसंधी आहे. 50 हजारांची मेगा भरती आता जाहीर झाली असून लवकरच याची सुरुवात होणार असून जानेवारी महिन्यापासून सर्व रिक्त पदे भरण्यात येणार आहे. या संदर्भात आता अधिवेशनामध्ये मोठी घोषणा करण्यात आली असून कुठल्या कुठल्या विभागात भरती आहे ते आपण थोडक्यात जाणून घेऊ. तर तुमच्यासाठी एक सुवर्णसंधी आहे. राज्यातील सर्वच महत्त्वाच्या विभागामध्ये भरती सुरू होत आहे. यामध्ये गृह, शिक्षण, महसूल, कृषी, आरोग्य, पशुसंवर्धन, उद्योग व मराठी राजभाषा या विभागाचा समावेश करण्यात आला आहे. यामुळे राज्यातील जे सरकारी नोकरीच्या प्रतीक्षेत असलेल्या तरुणांसाठी एक सुवर्णसंधी म्हणावी लागेल. त्यांच्यासाठी एक नवीन आशा इथं निर्माण झाली आहे. आता सध्या अधिवेशन काळ सुरू असून यामध्ये मोठमोठ्या घोषणा होत असून त्यांची अंमलबजावणी लवकरच होणार असून आता राज्यामध्ये मेगा भरतीचा इथं एक प्रकारे लाटा झालेली असून आता राज्यामध्ये सर्वच स्पर्धाधारकांसाठी एक सुवर्णसंधी आहे. आणि कुठल्या कुठल्या विभागात किती किती पदे आपण थोडक्यात बघूया. तर शिक्षकाची इथं कमतरता जे आता आपल्याला माहीतच आहे. याआधी 30 हजाराची जी भरती सांगितली होती त्यामध्ये केवळ 21,000 पदे भरण्यात आली होती. अजूनही 15,000 शिक्षकांची इथं आवश्यकता असून त्याची तातडीने भरती प्रक्रिया पूर्ण होणार असून तीच आता इथं पूर्ण होणार आहे. त्या संदर्भात आता 10,000 तरी पदे निश्चितच शासनाने इथं जाहीर केले ते तरी नक्कीच होतील असा अंदाज इथं वर्तवण्यात आलेला आहे. कारण 30,000 पदे अजूनही पूर्ण झालेले नाही आहे. तर जे विद्यार्थी शिक्षक भरतीसाठी पात्र असतील त्यांनाही एक सुवर्णसंधी आहे, तयारीला लागा. निश्चितच आता जानेवारीपासून यालासुद्धा सुरुवात होणार आहे. कुठल्या विभागामध्ये अजून काय पदे आहेत आपण थोडक्यात बघूया. तर राज्यामध्ये आता सध्या असं सांगण्यात आलेलं आहे की 2.5 लाखाहून अधिक पदे रिक्त आहेत. तर ही पदे भरण्यासाठी शासनाला दरवर्षी 50 हजारांची एक भरती इथं मेगा भरती करण्याचा इथं निर्णय घेतला आहे. गृह, शालेय शिक्षण, आरोग्य, पशुसंवर्धन या सर्वच विभागामध्ये नाही का एवढे पदे इथं रिक्त आहे एकूण. तर दरवर्षी कमीत कमी 50 हजाराची इथं मेगा भरती शासन करणार आहे. तेव्हा कुठे 2.5 लाखाचा जो कोटा इथं आपल्याला सांगितण्यात आलेला आहे, म्हणजे एकूण 42 जे विभाग आहे त्यामध्ये 2.5 लाखाहून जी पदं रिक्त आहे सध्या, त्यासाठी 50 हजाराची मेगा भरती दरवर्षी शासन इथं करणार आहे. त्यामुळे जे तरुण इथं तयारी करतात त्यांनाही सुवर्णसंधी आहे. बघा, गृह म्हणजे अर्थातच पोलीस भरती 7,000, शिक्षक 10,000, स्थानिक स्वराज्य संस्था 10,000, MPSCसाठी 10,000, पशुसंवर्धन विभागामध्ये 13,000, म्हणजे सर्वच्या सर्व विभागातच इथं टप्प्याटप्प्याने भरती आता पूर्ण होणार आहे. महाअधिवेशन इथं चालू असून अधिवेशन काळात जे जे महायुती सरकार निर्णय घेणार आहे त्याच्याकडे सर्वच जनतेचं महाराष्ट्राचं लक्ष लागले असून निवडणुकीआधी बरेच मोठ्या घोषणा झाल्या होत्या. लाडकी योजनेसंदर्भात असतील, बेरोजगारांसाठी असतील किंवा महागाई संदर्भात असतील, शेतकऱ्यांचे काही प्रश्न असतील, सोयाबीन भाववाढ असेल, पेट्रोल दरवाढ असेल, सर्वच्या सर्व गोष्टीवर इथं नाही का आता सर्व जनतेचं लक्ष लागलं असून नागपूर हिवाळी अधिवेशनाअंतर्गत आता कुठले शासन मोठे मोठे निर्णय घेणार आहे याकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे. अधिवेशन काळात जे काही मोठे निर्णय होतील, जे काही मोठ्या घटना घडतील त्या संदर्भात आम्ही आमच्या चॅनलला नक्कीच माहिती देऊ.